तेवढं थोडंसं पटकन.
हा अटल सेतू आहे. आम्ही दादरला आलो होतो आणि पनवेलला जाताना अटल सेतू पुलावरून जाण्याची इच्छा होती म्हणून आम्ही हा मार्ग निवडला. अतिशय सरळ आणि एकदम चांगल्या प्रतीचं काम केलेला हा अटल सेतू रोड आहे. बाजूला मला बघायचं होतं पण तसं काही दिसत नाही. हे पराग धसाडे ड्रायव्हिंग करतायत आणि बाजूला पत्रे लावलेले होते आत्तापर्यंत. आता एका बाजूचे पत्रे काढलेले आहेत. आणि रात्रीच्या वेळी अतिशय मन मनमोहक असं दृश्य या ठिकाणी दिसतं, कारण सगळीकडे लाईटचे खांब बसवलेले आहेत, त्याच्यावर अतिशय सुंदर अशी लाईटची रचना केलेली आहे.
पुढचं छान नरेंद्र मोदींचं.
नरेंद्र मोदींच्या सरकारच्या कार्यकाळातच या पुलाचं उद्घाटन झालं होतं आणि आत्ता एक वर्षापूर्वी या पुलाचं प्रत्यक्ष उद्घाटन त्यांनी केलेलं आहे या ठिकाणी आणि हा पूल खुला केलेला आहे प्रवाशांसाठी. या पुलामुळे पनवेल आणि मुंबईचं अंतर अतिशय जवळ आलं आहे आणि या पुलावर तेवढी वाहतूकही नाही. दिवसा तर खूपच कमी असते, रात्रीच्या वेळी थोडीफार वाहतूक वाढते, परंतु इथे थांबण्याचा वगैरे कधी प्रसंग येत नाही. आणि एकदा माणसाने प्रवास मुंबईवरून किंवा पनवेलवरून सुरू केला की मध्ये थांबण्याची अनुमती नाही, त्यामुळे सरळ मार्ग माणूस निघून जातो आणि इथे वाहतूक कोंडीचा प्रॉ प्रॉब्लेम कमी आहे. एकदम सरळ मार्ग. पनवेल ते दादर हे अंतर फक्त पंचेचाळीस मिनिटाचं आहे. आता आम्हाला किती वेळ लागतो ते आपण पाहूच. एखादा एक्सप्रेस वे असावा तसं वाटतंय. मुंबई पुणे एक्सप्रेस वे सुद्धा एवढा सुंदर नाही आहे, इतकी ह्या कामाची प्रत चांगली आहे. मध्ये मी ऐकलं होतं की या पुलाला तडे गेले, अत्यंत अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे वगैरे, पण आज मला असं वाटतं की या पुलाचं काम चांगलं झालं आहे. ते जे काय टी व्हीवर वगैरे दाखवत होते त्या सगळ्या अफवा आहेत. कुठे ना कुठे एखाद दोन ठिकाणी असं झालं असेल, पण याचा अर्थ असा नव्हे की सगळ्या पुलाचंच काम निकृष्ट दर्जाचं आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर मला वाटतं आम्हाला एक दहा मिनटं झालेत, अजून एक तीस एक मिनिटाचा कालावधी आम्हाला आहे, किंवा कदाचित आम्ही त्याच्या अगोदरसुद्धा जाऊ, कारण हा दादरवरनं पंचेचाळीस मिनिटाचा वेळ होता, म्हणजे प्रत्यक्ष अटल सेतूला वीस ते पंचवीस मिनटं किंवा तीस मिनटंच लागतील. मध्ये कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिक नाही, कुठल्याही प्रकारची अडचण नाही, रस्त्यामध्ये खड्डे नाहीत, अतिशय सरळ आणि सुटसुटीत असा हा रोड.
मला असं वाटतं की पलीकडे त्या पलीकडे सुद्धा त्या रोडचा थोडा भाग दिसतोय
गेल्यावर कळेल तुला.
आणि त्या बाजूला गेल्यानंतर तसा खूप लांबीचा पल्ला आहे हा. एवढा मोठा पूल बांधणं समुद्रामध्ये ही साधी गोष्ट नाही, परंतु आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानामुळे आणि विकसित झालेल्या सिव्हिल टेक्नॉलॉजीमुळे
बहुत बदलू सकते हैं.
हा एवढा मोठा पूल बांधला गेला. हे असे विलक्षण असे काम आहे. अशा प्रकारच्या अनेक आश्चर्यकारक गोष्टी श्रीयुत नरेंद्र मोदी यांच्या काळात
डिजिटल.
चीनच्या बाँड्रीवर आणि हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर या एरियातसुद्धा झालेले आहेत. अनेक प्रकारचे टनेलसुद्धा तिथे उभे केलेले आहेत. आता तर कोकण रेल्वे प्रशासन हे तिथे जम्पिंग रेल्वे किंवा अत्यंत उंचीवरची अतिशय कठोर परिश्रम करून बांधण्यात आलेली रेल्वेचं काम प्रगतीपथावर आहे, तेही याचप्रमाणे होईल. आणि या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातच जास्त प्रमाणात झाल्या, किंबहुना त्याच्यापूर्वी काही झाल्या असतील पण नगण्य होत्या. यावेळी मात्र अतिशय वेगाने अशा प्रकारची प्रगती भारतामध्ये झालेली आहे आणि याचा नक्कीच भविष्यात आपल्याला फायदा होईल. आणि कितीही टीकाकार टीका करू देत, पण केलेल्या कामाबद्दल ज्यावेळी आपण प्रत्यक्ष पाहतो त्यावेळी आपल्याला समजतं की हे किती महान कार्य आहे. त्यामुळे या कामाबद्दल नरेंद्र मोदी प्रशासन, त्यांचं गव्हर्नमेंट आणि त्यांना वैयक्तिकरित्या तर माझे हंड्रेड पर्सेंट मार्क्स आहेतच, पण त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनला सुद्धा माझा सलाम. मी पूर्वी फक्त ऐकलं होतं, आज स्वतः त्याच्यावरनं प्रवास करतोय. त्याची भव्य दिव्यता, महत्त्व या सगळ्या गोष्टी आत्ता मला कळल्या. आणि पलीकडचं टोकसुद्धा मला आता दिसतंय पनवेलच्या बाजूचं. म्हणजे हार्डली मला वाटतं अजून एक दहा ते बारा मिनिटात आम्ही पलीकडे जाऊ. नाहीतर या दादरवरून पनवेलला जाताना ट्रॅफिक एवढं असतं की पलीकडे काही दिसत नाही. पलीकडचं अंतर कापायला खूप वेळ लागतो आपल्याला. नाहीतर आम्हाला दोन सव्वा दोन तास लागले असते. ते अंतर आता आम्ही जवळपास पंचेचाळीस मिनिटात पूर्ण करणार आहोत. वा, सॅल्यूट मोदीजी, सॅल्यूट.